नमस्कार, मी शाहिद खेरटकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी.
गणेशोत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि मोठ्या संख्येनं चाकरमानी मुंबईतून कोकणाकडे आलेले आहेत. रस्त्यावर ट्रॅफिक जाम आहे आणि अशामध्ये चिपळूण येथील बहादूर शेख नाका अर्थात आंबेडकर चौकामध्ये एका चार चाकी स्वारानं गाय आणि तिच्या वासराला धडक दिली आणि त्यामध्ये वासरू जायबंदी झालेला आहे. आपण एकंदरीत ते दृश्य पाहिल्यानंतर कळेल की कशा पद्धतीनं गायीचं वासरू तडफडत आहे आणि यापेक्षा आपलं लक्ष वेधून घेते ती त्या वासराची माय अर्थात गाय. या गायीचं वात्सल्य आपल्याला पाहायला मिळतंय. आपलं वासरू तडफडताना पाहून त्या गायीला वेदना होत आहेत. हे चित्र आहे आपल्या माय लेकरांच्या नातेचं. कुठलाही प्राणी असो अथवा माणूस, यांच्यामधले जे वात्सल्य आहे, जे संवेदना आहे, ज्या भावना आहेत, त्या अशा प्रकारे आपल्याला वारंवार पाहायला मिळतात. त्या चार चाकी स्वारानं धडक दिली आणि त्यातून हे वासरू जखमी झालेलं आहे. त्याच्यावरती उपचार करण्यासाठी तत्परतेनं काही समाजसेवक आलेले आहेत. मात्र तुर्तास तरी या रस्त्यावरची वाहतूक कशा पद्धतीनं चाललेली आहे आणि याच्यातून कशी भयानक अशी घटना घडू शकतात याचं हे जिवंत उदाहरण आहे. आता गायीच्या वासरावरती निभावलं, यातून एखाद्या माणसाची जीवितहानी सुद्धा होऊ शकते आणि म्हणून हे चित्र अत्यंत विदारक आहे. गायीचं वासरू आणि त्याची माय ज्या पद्धतीने तडफडत आहे, त्यांच्या वेदना आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे नक्कीच आपल्या माणसाला विचार करण्यासाठी एक चित्र पुरेसं आहे. प्रत्येक प्रवाशानं आपण प्रवास करत असताना आपल्यापासून कुठल्या प्राण्याला अथवा व्यक्तीला दुखापत होणार नाही ना, कुठलीही दुर्दैवी घटना घडणार नाही ना, याचं भान ठेवून आपण आपलं वाहन चालवलं पाहिजे. अन्यथा अशा दुर्दैवी आणि वेदनादायी घटना आपल्याला वारंवार पाहायला मिळतील. याच्यातून समस्त वाहन चालकांनी नोंद घेतली पाहिजे, काहीतरी याच्यातून धडा घेतला पाहिजे. शेवटी या वासराचे प्राण वाचवण्याचे प्रयत्न हे अपयशी ठरले आणि त्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे.
चुकून झालेली गोष्ट आहे, चुकून झालेली गोष्ट आहे ना. इथे माझ्याकडनं ऍक्सिडेंट झालाय. अरे हा, मी थांबणार नाही इथे, मला गरज आहे. अधिकारी असू दे, अधिकारी असू दे.
बर बर बर, ऐकून घ्या.
हा, बोला. एक हात उचलणार नाही. जर ह्या सर ऐका, ह्या ह्याच्यात तुम्ही उचललं, ह्या सगळ्या लोकांच्या तुम्ही हात उचललं, सर्वस्व जबाबदारी माझी असेल. ह्या सगळ्यात जर तुम्ही हात उचललं, सर्वस्व जबाबदारी माझी असेल. सर्वस्व जबाबदारी माझी असेल. बाकी काही सर नाही, सर्वस्व जबाबदारी माझी असेल.
की आम्ही सर मला काय म्हणायचं, ताटावरनं जेवून मी धावत आलो, माझा मित्राचा कॉल आल्यावर जिनी उडवलंय तो इथं नाहीये.
ऐका ना. ऐका ऐका ऐका, ऐकून घेतला जाईल. एकानीच बोलायचं, एकानीच बोलायचं, सगळे बोलू नका.
मी इथं आलो, इथं डॉक्टर होते का नाही?
डॉक्टरांना आम्ही बोला पुढं.
ऐका की, मी बघितलं, बोलल्यानंतर डॉक्टर सांगा म्हणले म्हणले ह्यांच्याकडे जाणार नाही. ऐका.
हा, बरोबर आहे.
आल्यानंतर आम्ही म्हणलं चला गाडी तिकडे हे करा म्हणून असा विषय त्यांना बाजूला आपण ही प्रोसिजर करणार. आता काय विषय सांगा मला.
आता एकच विषय आहे की ह्याला आपण उचलून नेतोय, ह्याच्या पुढची प्रोसेस काय?
काय?
की पुरणार वगैरे ही सगळं झालं, गाडीवाल्यावरती प्रोसेस.
आम्ही करणार ना, जी कायदेशीर कारवाई आहे ती. हा, मग कायदेशीर कारवाई करणार ना दादा.
तक्रार द्यायला लागेल की नाही द्यायला लागेल हे सांगा.
हा, द्या द्या ना, द्या ना, तुम्ही द्या ना.
असेल तर तक्रार.
हा, तुमची असेल तर तक्रार 100%. मग अजून काय पाहिजे तुम्हाला?
निर्णय सांगा ना.
मागासपासून बघतोय, मालक गाडीचा मालक इथं या दाखवतो तुम्हाला.
मी काय म्हणतो ऐका. एक मिनिट.
बोलवा ना त्यांना इथे, बोलवा ना मग आम्ही त्यांना काय मारतोय?
हे बघा, ऐका ऐका, एक मिनिट, एक मिनिट.
आपल्याच वाट लागली का? ए, आपण काय काम करायला चांगलं काम
हो, काम चांगलंच करतोय, मग त्यांना 2 मिनिटं बोलवा की.